मानवाचे अतिशय सुंदर भजन मानो जन्म दिला देवान काय सार्थक घ्या करुना मानो जन्म दिला देवान काय सार्थक घ्या करुना लक्ष चौऱ्याऐंशी फेरा फिरूनी जन्म दिला देवान लक्ष चौऱ्याऐंशी फेरा फिरूनी लक्ष ठेवून वाघ मनातू हो नको बैमान लक्ष ठेवूनी वाघ मनातू हो नको बैमाना जवेला गेलं सर्व सोडून काही सार्थक घ्या करू ना जावेला गेलं सर्व सोडून काही सार्थक घ्या ना ರಾತ್ರಂದಿವಸ ಕಷ್ಟ ತೇದನ ರಾತ್ರಂದಿವಸ ಕಷ್ಟ ತೇದನ ಪದರಿ ಕೋಹಿ ಪೈಸುನಾ ಪದರಿ ಪೈಸುನಾ ಜವೇಲ ಸರ್ವ ಸೋಡ काय सार्थक घ्या करू ना जावी लागेल सर्व सोडू ना काय सार्थक घ्या करू ना माड्या बंगले गत् सारे जातात रे सोडू ना माड्या बंगले सारे जातात रे सो आपसातले आपण सारे घेता रे भाडून आपसातले आपण सारे घेता रे भाडून जावी लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून जावी लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून अंगावरचे वस्त्र अलंकार घेता तरी काढून अंगावरचे वस्त्र अलंकार घेता तरी काढून सोबतीला ये त्यात फक्त खऱ्याच गोष्टी दोन सोबतीला येत फक्त खऱ्याच गोष्टी दोन जावी लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून जावी लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करू ना असतील सारे मित्र सारे पाहतात रे दुरून असतील सारे मित्र सारे पाहतात रे दोरून कन्ताई बन्धु बहिनी सोड कान्ताई बन्धु बहिनी सोड वि गेला सर्व सोडु काहीँ सारक घ्याुना जावि लगेल सर्व सोडु काहीँ सारक घ्याुना मनो जन्म दिला देवान काय सार्थक घ्या करून मन जन्म दिला देवान काय सार्थक घ्या करून मन जन्म दिला देवान काय सार्थक घ्या करून